बोलतो मी. आदरणीय माढा मतदारसंघातील मतदार बंधू आणि भगिनींनो, आत्ताच आपले खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर साहेबांचं भाषण झालं. Shiv Sena, Bharatiya Janata party, Rashtrawadi Congress, RPI, PRP, मनसे आणि रासपा या सर्व महायुतीचे नेते उपस्थित आहेत. बांधवांनो, आत्ताच आपल्या खासदार साहेबांना एक पंढरपूरची सभा असल्यामुळं ते पुढे गेलेले आहेत. मी आपल्याला संबोधन करण्यासाठी आज उभा आहे इथं. आज सर्व महायुतीचे नेते इथं उपस्थित आहेत, त्यांना वंदन करून Madha Loksabha मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींना अपील करू इच्छितो की बांधवांनो, मी परभणी लोकसभेचा उमेदवार होतो. माझं 26ला मतदान झालं आणि नंतर माढा, बारामती, आज धाराशिवची सभा करून आज इथं आलोय. उद्या पुणे, सातारा, बारामतीच्या ठिकाणी जाणार आहे. माझी आपल्याला विनंती आहे की मी परभणीतून 100% निवडून येत आहे, परंतु ज्या जिल्ह्यात माझा जन्म झालेला आहे त्या जिल्ह्याचा खासदार देखील भारताचे पंतप्रधान मोदींना करण्यासाठी बोट वर करण्यासाठी हजर पाहिजे, म्हणून तुम्हाला विनंती करण्यासाठी आज मी इथं आलेलो आहे. बांधवांनो, मी एवढंच सांगू इच्छितो की आदरणीय मोदी साहेब, अमित शहाजी असतील, एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार साहेबांनी मला महायुतीचा उमेदवार करून एक छोट्याशा पक्षाला एक सत्ता देण्याची भूमिका अदा केली, त्याबद्दल मी महायुतीच्या नेत्यांचं आभार आणि अभिनंदन करतो. आणि आपल्या लोकांना एवढंच सांगू इच्छितो, या देशाची सत्ता NDAच्या ताब्यात येणार आहे, म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांच्या ताब्यात येणार आहे. आपण मंडळींनी देखील आपल्या भागाचा विकास करण्यासाठी, एक डेव्हलपमेंटसाठी हे मतदान तुम्ही रणजितदादाला दिलं पाहिजे. रणजितसिंह निंबाळकरांचं चिन्ह कमळ आहे. कमळाच्या चिन्हावर दिल्यानंतर 400 पार होतील आणि त्या दृष्टीनं या भागाचा विकास करण्यासाठी आपली रेल्वे असेल, MIDC असेल किंवा सिंचनाचा प्रश्न असेल किंवा युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न सोडवण्यासाठी या देशातल्या डबल इंजिनची गरज लागणार आहे आपल्याला. त्यासाठी केंद्रामध्ये मोदी साहेब पाहिजेत, राज्यामध्ये एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पाहिजेत.
20% भाग हे राज्य सरकार देतं आणि 80% भाग हा केंद्र सरकार देतो. मग केंद्रातून जर निधी आणायचा असेल तर पंतप्रधान आपल्या हातात पाहिजे. आपल्या भागाचं दुष्काळीपण गेलं घालवण्यासाठी मी आपल्याला विनंती करण्यासाठी आलेलो आहे. बांधवांनो, आज मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो, महायुतीचं सरकार आणि महाआघाडीचं सरकार, इंडी आणि एनडीए, आज बहुतांशी राज्यामध्ये एनडीएला व्हॅल्यू वाढत चालली आहे, सरकार वाढत चाललेलं आहे, खासदार वाढत चाललेले आहे. आपल्या भागातील लोकांना देखील माझी विनंती आहे, या विकासाच्या गंगेत आपला हात धुवून घेण्यासाठी तुम्ही नरेंद्र मोदीच्या पक्षाला, त्यांच्या नेतृत्वाला तुम्ही मान सन्मान देण्याची भूमिका केली पाहिजे. आमचं म्हणणं आहे की ज्यांनी शाहू फुले आंबेडकराचा बाजार मांडला त्यांनी कधी तुम्हाला मित्र पक्ष म्हणून युतीला जागा दिली नाही, कधीही जवळ केलं नाही. ज्यांनी गरिबाची भाषा बोलली पण आपल्या पोरीशिवाय आणि पुतण्याशिवाय या देशाचं राजकारण चालवून दिलं नाही. नाव नेहमी शाहू फुले आंबेडकराचं घेतलं पण काम फर आपल्या घरातलंच केलं. एक सामान्य शेतकऱ्यातला मी पोरगा, मला माझं सिम्बॉलावर तिकीट पाहिजे, तरी मोदीनं महादेव जानकरचा हट्ट पुरवला आणि मला शिट्टीच्या चिन्हावर तिथं जागा दिली. हे मी माळशिरसकरांना सांगू इच्छितो. बांधवांनो, हे काँग्रेसवाले राष्ट्रवादीवाले मोठं बोलतात आणि माझं डिपॉझिट घालवण्यासाठी उद्धव साहेब, पवार साहेब परभणीला येतात. हा तुम्हाला स्वभाव पटला का? म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, रणजित नाईक निंबाळकर आल्यानंतर महादेव जानकर केंद्रात कॅबिनेट मंत्री होणार आहे, कॅबिनेट मंत्री होणार आहे. म्हणून मी चॅलेंज देऊन सांगतोय तुम्हाला, कुणाच्या तरी भूलतापाला बळी पडू नका. आणि मी ज्यावेळेस मिनिस्टर होईल तेव्हा वळकुदे साहेब परभणीचा विकास करणारच आहे, पण माढ्यावर देखील माझा डोळा असणार आहे. माढ्याचा देखील विकास करण्यासाठी मी हा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला माहीत असेल, परवा बघितलं असेल की मोदी साहेब आले आणि तिथं सांगितलं भाषणात 2.5 लाख लोक होती, स्वयंपूर्तीने तिथं आलती आणि म्हणले माझा लहान भाऊ आहे महादेव जानकर, ह्याच्या शिट्टीला मतदान करून निवडून द्या. ज्यावेळेस वडील आपल्याला हे करत नाही तेव्हा थोरला भाऊ म्हणून आपण त्यांच्याकडे विनंती करू शकतो आणि त्यांच्या हाताला सांगू शकतो माझ्या परभणीचा विकास करायचा आहे. तद्वतच मी सांगेन की माझ्या माढ्यावर देखील थोडासा मला पैसा द्या, म्हणून रणजित दादाला देखील घेऊन जाईन आणि मोदीकडून गोणीनं भरून पैसे आणीन तुमच्या विकासासाठी. तुमचं इथं सिंचनचा प्रश्न असेल, रेल्वेचा प्रश्न असेल, MIDCचा प्रश्न असेल, त्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध असेल, एवढा तुम्हाला शब्द देतो बांधवांनो. शेवटी वाढप्या आपला पाहिजे.
वाढप्या दुसरा असला का तुमचं भलं होत नाही. 41 वर्ष या काँग्रेसची सत्ता देशावर असताना देखील आजही आम्हाला जगण्यासाठी मरण करावं लागतंय, दुसऱ्याच्या दारात भीक मागावं लागते. ही आमची व्यवस्था आहे. ही बदलायची असाल तर तुम्हाला आपल्या विकासाच्या विजनला मतदान करून तुम्ही पुढे न्यायचा प्रयत्न केला पाहिजे. नंतर प्रश्न केला जातो, मोदीचं सरकार आल्यावर संविधान बदललं जाईल. अरे आम्ही संविधानाचे पायक आहे, बदनाम करू नका. देशात कोण जरी पंतप्रधान झाला तर संविधान कुणीही बदलू शकत नाही, हे विश्वासानं मी सांगू इच्छितो. म्हणून दलित बांधवांना माझी विनंती आहे की तुम्हाला भयकावलं जातं. मुस्लिम बांधवांना देखील माझी विनंती आहे, तुमच्या देखील ज्यावेळेस आम्ही योजना केंद्रातली करतो तेव्हा नुसतं हिंदूला देत नाही, ख्रिश्चन, बौद्ध, ईसाई, मुस्लिम या सर्वांना देतो. ह्याचा विचार आपण मंडळींनी करावा. अरे ज्या काँग्रेसनं तुमची भाषा केली, मायनॉरिटी म्हणून मतदान घेतलं, तुम्हाला काय राजकीय भागीदारी दिली? आणि ओबीसी बद्दल तर मी सांगू इच्छितो, या देशाला संविधान मिळालं पण त्या ओबीसीला हक्क मिळाला नव्हतं. एनडीएच्या घटक दलामध्ये मी असताना मोदी साहेबांना मी प्रश्न विचारला की याला ओबीसीला संविधानिक दर्जा द्या. त्यावेळेस नरेंद्र मोदीनं ओबीसी समाजाला संविधानिक दर्जा देण्याचं पुण्य काम नरेंद्र मोदीनं केलेलं आहे बांधवांनो. म्हणून ओबीसी समाजाला सांगू इच्छितो बांधवांनो, दरी केली जाते, कुणी दंगल घडवली, कुणी जातीयता बनवली, ह्याचा विचार केला तर ह्याचा विचार करा. म्हणून घराणेशाही हटवा आणि सामान्य माणसाला नटवा, ही भूमिका घेऊन आपल्याला माढ्यामध्ये जावं लागेल. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, सत्ता येणार आहे मोदींची, सत्ता मोदींची येणार आहे बांधवांनो. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, त्या विजनमध्ये आपण देखील हात करण्यासाठी, मी आणि रणजितदादा वर हात करण्यासाठी, मोदींना पंतप्रधान करण्यासाठी आणि आपल्या भागाचा कायापालट करण्यासाठी तुम्ही मला साथ दिली पाहिजे. आदरणीय, आता आपल्या विरोधातला उमेदवार जर निवडून आला तर त्यांची सत्ता येणार नाही, आणि सत्ता नसल्यानंतर त्या आमदार खासदाराची अवस्था फार बेकार असते. मी आमदार गेली 10 वर्ष झाला आहे, पण ज्यावेळेस उद्धव साहेबांचं सरकार होतं त्यावेळेस आम्हाला रुपया मिळाला नव्हता, कुठलंच काम होत नव्हतं. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, डबल इंजिन आपला एकनाथ शिंदेचं इंजिन आहे, नरेंद्र मोदीचं इंजिन आहे. आपल्या भागाच्या विकासासाठी तुम्ही मतदान द्यायची भूमिका केली पाहिजे. आणि किती दिवस घराणेशाही चालणार आहे? कोण काय म्हणतंय, कुणी कुणी काय काय करायचं आहे, त्या खालच्या गोष्टीत मला टीका त्यांच्यावर करायची नाही. मी एका पक्षाचा जबाबदार अध्यक्ष आहे, एका पक्षाचा नेता आहे. त्यामुळं मला कुठतरी आमदार व्हायचं आहे तर माझी जात बदलायसाठी महादेव जानकर जाणार नाही कधी. जात बदला आणि आमदार व्हा असली आपली नाही, सन्मानानं चालणारा महादेव जानकर आहे. म्हणून मी सांगू इच्छितो, असल्या एरिया कुठला काय व्हायचं आहे म्हणून त्यांच्या नादाला लागू नका. ह्यांचं कॅलेंडर संपलेलं आहे आता, ह्यांच्या नादाला लागू नका. रणजित दादाला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करा, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. त्यांचं चिन्ह कमळ आहे. मी आलोय, मी म्हणतो तो 2.5-3 लाखाने येईन, पण कमीत कमी 1.5 लाखाने तरी महादेव जानकरची सीट बसल, हे दावेदारपणाने सांगतो.
म्हणून तुम्हाला मी सांगतो की माढा असेल, परभणी असेल, या विकासासाठी एकनाथ शिंदेचा हात धरू शकतो, देवेंद्र फडणवीसचा धरू शकतो, अजितदादांचा धरू शकतो. अजितदादा प्रशासनात चांगला आहेत. अजितदादा त्यांच्या देखील उद्या माझी बारामतीला सभा आहे, मी चाललोय तिथं उद्या देखील. माझ्या विरोधात आदरणीय पवारसाहेब आले, आदरणीय बाळ उद्धव ठाकरे आले, आदरणीय आदित्य ठाकरे आले आणि त्यांनी भाषणात सांगितलं की महादेव जानकरचं डिपॉझिट गेलं पाहिजे. उद्धव साहेब, उद्यापासून महाराष्ट्रात हेलिकॉप्टर घेऊन फिरतोय महादेव जानकर, तुमच्या उमेदवाराचं डिपॉझिट घालल्याशिवाय मी बी शांत राहणार नाही. उद्धव साहेबाला सांगा, ऐकायचं असेल तर बोलतो मी त्यांना. मुंबईचं देखील घरटी ना घरटी, वार्ड ना वार्ड हाणून काढणार आहे. तुमच्या शिटा कशा येतात तेच बघतो. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो, माढ्याची सीट ही माझी होम मिनिस्टर आहे, घरची सीट आहे, ही सीट यावी म्हणून नातेपुतकराला, माळशिरसकराला विनंती करतो. बांधवांनो, ते म्हणतात की आम्ही एकत्र आलो, जनता सारे आमच्यावर आहे, तुम्ही पुढारी तिकडे बसलेला आहे. म्हणून मी सांगू इच्छितो, माळशिरसमधलं कुठलं गाव मला माहीत नाही आणि कुठल्या गावात मुक्काम केला नाही. त्यामुळं आपण मंडळी ह्याचा विचार करावा, विकासाला मतदान द्यावं. तर काल रेल्वेचा प्रश्न असेल, सुरेश प्रभू होते, मला वाटतंय वाघमोडे तर अण्णा होता, अण्णा वाघमोडे होते. त्यावेळेस सुरेश प्रभूंनी स्वतः जेवायला घालून मला सांगितलं, बजेटरी तरतूद केली. माझ्यावर शिखर चढवायचं काम ह्या रणजित नाईक निंबाळकरांनी केलं. जे सत्य आहे ते केलं पाहिजे बांधवांनो. पाण्याचा प्रश्न असेल, MI star MIDC धुळदेवच्या सुद्धा, गारवलच्या सुद्धा, ह्या ठिकाणी आम्ही देवेंद्र फडणवीसला सांगितलं, मोदी साहेबाशी बोललो, एक तरी कॉरिडॉर म्हणलं दुष्काळी भागातून जाऊ द्या. गडकरी साहेबाशी बोललो आणि गडकरी साहेबांनी सांगितलं सातारचा कराडचा हायवे चाललाय तसा एक दुष्काळी भागातून नॅशनल हायवे जावा म्हणून ती देखील मान्य केला. आणि आज दुपारच्या सभेत आदरणीय गडकरी साहेबांनी देखील स्पष्ट सांगितलं बांधवांनो. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, विजनरी माणसांना मतदान द्या. ही माणसं आपल्या संस्था कारखानं चांगलं ठेवावं तुम्हाला वेठीस धरण्याच्या भूमिकेत पडतात. म्हणून ही वेठीस धरून करता तुम्ही संयमी माणसाला सहकार्य करण्याची भूमिका करा. आणि NDAचं सरकार आल्यानंतर देश सुशिक्षित राहणार आहे, देश आपल्या ताब्यात राहणार आहे, आपल्या हितासाठी करणार आहे. आणि महादेव जानकर तर फकीर आहे, कुठं कॉलेज नाही, पतसंस्था नाही, शाळा नाही, काय नाही. मी जे करीन ते जनतेसाठी करीन, हा तुम्हाला शब्द देतो बांधवांनो. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, त्यागी माणसाला द्यायचं का भोगी माणसाला द्यायचा ह्याचा विचार तुम्ही मंडळींनी करा. म्हणून पुन्हा पुन्हा सांगतो की तुम्ही माढ्याच्या लोकसभेत ते म्हणतात की आम्ही एवढं लढ देऊ. तुम्हाला मी आज सांगतो, रणजित नाईक निंबाळकरांना 70,000चं लीड मान खटाव बंद देतोय आम्ही, 70,000चा लीड.
आणि माळशिरसला म्हणले ना ते, माळशिरसला लीड नसलं तर समांतरी चालण्याची भूमिका करू. संजय मामा तिथं असाल, इकडं बबनदादा असतील, तिथं देखील लीड देऊ. आणि सांगोल्यात हा पट्ट्या महादेव जानकरच जाऊन बसणार आहे, तुम्ही त्याची काळजी करू नका. सांगोल्यात देखील आम्ही लीड घेतोय. त्यामुळे ह्या सीट लावणे जिम्मेदारीच घेऊन आलेलो आहे. उद्या बारामतीची सभा करून उदयनराजेंच्या सभेला चाललोय आणि संध्याकाळची सांगती सभा घेऊन पण फलटण, पंढरपूर आणि सांगोल्याची शेवटची सभा घेतोय. म्हणून त्यांनी कुणी ठेकेदारी घेतली असेल ना तर ती बंद करा. आता आम्ही देखील वाघ तिथं आहे हे लक्षात ठेवा म्हणून थोडं सांगू इच्छितो. तर माझी विनंती आहे तुम्हाला, आज सारे आमदार आमच्या महायुतीचे आहेत. जे जे आमदार आहेत ते आमच्या ताब्यात आहेत. त्या आमदारांच्या मागं 50% तरी साळूबाई असेल ना मतदान त्यांच्या. आणि महादेव जानकरचं ॲड करा ना 1.5 लाखाचं परत मतदान, 2.5 लाख मतदान झालं. तुम्ही काळजी करू नका, रात्र दिवस काढो आणि आम्ही सीट काढण्यासाठी प्रयत्न करू. परवाच मोदी साहेबांना मी सांगितलंय, परभणी जिंकल्यानंतर गृहयुद्धावर जातो आणि माढ्याची सीट देखील विजय करतो. आम्ही कस कसा कस खाल्लेला आहे. पण माझी तुम्हाला विनंती आहे, शपथ आहे की विकासाला मतदान करून रणजित नाईक निंबाळकरच्या कमळाच्या पुढं बटन दाबून त्यांना विजय करावं. मी ज्यावेळेस लढलो त्यावेळेस अजितदादानं मेहनत घेतली, एकनाथ शिंदेनी, देवेंद्र फडणवीसनी जीवाचं रान करून मला तिथे एका एका माणसाला ह्या माणसाने निवडून देण्याची मदत केलं. मोदी साहेब 15 दिवसात माझ्यासाठी परभणीला आले आणि जाता जाता काय गिफ्ट देऊन दिलं तर माझा धाकटा भाव आहे, ह्याला निवडून पाठवा, मी दिल्लीला घेऊन जातो असा शब्द त्यांनी दिला. म्हणून माळशिरसकरांना सांगतो, माढाकरांना सांगतो, विकासाला तुम्ही मतदान द्या. ही नम्र आव्हान करून कमळाच्या चिन्हापुढं बटन दाबून रणजितसिंह नाईक निंबाळकरांना दिल्लीला पाठवचाल अशी आपली अपेक्षा व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.